पंढरपूर येथील 76 वर्ष देणगीदार साईभक्त तात्यासाहेब गुंड पाटील यांनी आज आपल्या कुटुंबातील सदस्यांसह श्री साईबाबांच्या मध्यान्ह आरतीला उपस्थित राहून श्री साईबाबांचं मनोभावे दर्शन घेतलंय. तात्यासाहेब गुंड पाटील हे पंढरपूर येथील रहिवासी असून तिथे त्यांचे कापड दुकान आहे. ते 1997 पासून रक्षाबंधनाच्या दिवशी झालेल्या आपल्या कापड दुकानातील व्यवसायातील उत्पन्न हे साईबाबांच्या चरणी देणगी स्वरूपात अर्पण करतात. ही परंपरा त्यांनी गेल्या 27 वर्षांपासून अखंडितपणे जपली आहे. आज दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केलाय. यावेळी संस्थानचे संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके उपस्थित होते. यावेळी साईभक्त गुंड पाटील यांनी आपल्या आयुष्यात साईबाबांच्या कृपेने प्रगती झाली असल्याचं सांगून विविध अनुभव सांगितले.
माझं नाव चंद्रकांत गणपतराव गुंड पाटील, राहणार पंढरपूर, मूळ गाव अनगर. आणि मी बाबांच्या सेवेत मी सतत असतो. मग आमच्या घरच्या अडचणीमुळे मला 10 वर्ष त्रास झाला, परंतु वारंवार मी बाबांना सांगायचो, वारंवार माझ्या अडचणी दूर होत होत्या आणि बाबा करत होते. लहान मुलगा जसं आईवडिलाला बोलतो, मला ही द्या, मला ती द्या, किंवा माझी ही अडचण आहे, ती ती अडचण ती इथं दूर बाबा करत होते. ही मला फार मोठा अनुभव. एकदा मी असंच कापड दुकान आमचं असल्यामुळं पंढरपूरला, तर एक बाबांची सेवा करायची माझी इच्छा झाली. तर त्या सेवेतून एक राखी पौर्णिमा अशी जवळ येणार होती, तर त्या अगोदर एक 15 दिवस मी माझा विचार पक्का केला की बाबाची सेवा घ्यायची. तर त्याप्रमाणे मी राखी पौर्णिमेचा दिवस नक्की केला आणि त्या दिवशीची विक्री जी काय दुकानी येईल ती विक्री मी बाबांच्या सेवेत मी देणार असा विषय झाला. तर त्यावेळेला सुरुवातीला 1200 रुपयेवर असा विक्री आली होती. नंतर नंतर 1.5 लाख रुपयेपर्यंत जर राखी पौर्णिमेला इथंपर्यंत सेवा मला बाबांनी दिली. ती सेवा मी आजपर्यंत 27 वर्ष झालं बाबा ही सेवा रुजू करून घेत आहेत. आणि दुसरा एक माझा मोठा अनुभव सांगतो. माझा मोठा मुलगा 7 वर्षाचा असताना ते त्याला सकाळी उठल्यानंतर त्याच्या तोंडाला फेस आला, चक्कर आली आणि ते चक्कर ती सकाळी 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत ती बेशुद्ध अवस्थेत होता. मग माझ्या मित्राला मी भेटायला गेलो, त्याला म्हणलं की बाबा असं असं मुलगा माझा बेशुद्ध आहे, तर तू काय काळजी करू नको, मी बाबांची उदी देतो, उदी तू लाव आणि तोंडात सोडी उदी सोड. तर त्याप्रमाणे मी ती लावल्यानंतर उदी 5 मिनिटाच्या आत माझा मुलगा शुद्धीवर आला. माझं मन भरून आलं, मला इतका आनंद, मला आनंद मावेना.
हा एक दुसरा अनुभव. आणि तिसरा एक अनुभव असा झाला की ती एक वर्ष दीड वर्षानंतर दीपावली आली, तर जी दीपावलीची दारू उडवतात शोभेची, तर ती दारू उडवताना त्या मुलानं माझ्या, ती होता खोडकर मुलगा, तर मग त्यानं काय केलं, ती दारू ती सगळी ती आटंबाम ही ती झाडे ती इथं सगळं फोडून ती दारू एकत्र केली, मोठा ढिगारा केला आणि त्या निघालेल्या हे जे ती इथं वातीत त्यात खाऊन ती इथं काडीपेटी लावून ही केलं. त्यावेळेला एकदम ती दारू असल्यामुळं उडवायची, त्यामुळं त्याच्यात तोंड त्याचं ते इथं भाजलं गेलं. तर असा चेहऱ्याचा निम्मा भाग काळा झाला आणि निम्मा भाग ती इथं असतानाच ती मुलगा गोरा होता. तर मग पुन्हा मी काळजी करायला लागलो, आता ही मुलगा जर मोठा झाल्यानंतर असं व्यंग दिसायला लागलं तर कसं काय होईल, म्हणून मी बाबांना दया याचना केली, बाबा ह्यातून त्याला बाहेर काढा, जसा न तसा दिसू द्या. त्याप्रमाणे मी त्याला उदी लावत गेलो. तर ते असा अनुभव आला की एक महिन्यानंतर एकदम जसा चेहरा पाहिला तसा चेहरा हुबेहूब झाला, कुठलीही एक बारका डागसुद्धा दिसत नव्हता. तर ही जी मला अनुभव आले ती बाबांना मी थोडंसुद्धा विसरू शकत नाही. लहान मुलगा जसा आईवडिलाला हट्ट करून मागतो तसं मी आजच्या ह्या तारखेपर्यंत बाबांना मी हट्ट करून मागतो. जी मी हट्ट करून मागल ते ते मला बाबांनी दिलेलं आहे, हे मी कधीच विसरू शकत नाही. असंच मला बाबांनी वारंवार सेवेत घ्यावं एवढीच माझी सदिच्छा आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर.
MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.